2014 आणि 18च्या बिलासारखंच बिल आहे, त्यामुळे नवीन काही नाही आहे. फक्त 16%, 12% आता 10%वर आणलेलं आहे. तर ही कसं टिकेल याची आम्हाला माहिती पाहिजे होती, ती काही सरकारनं दिलेली नाही. टक्केवारी कमी पडण्याचं टिकणारं ठरत नाही. ज्या मुद्द्यावर सुप्रीम कोर्टाने 2018चं आणि हायकोर्टाने 2014चं बिल रिजेक्ट केलं होतं, ते आता का रिजेक्ट करणार नाही याचे कोणी उत्तर आम्हाला दिलेलं नाही. मराठा बांधव जल्लोषाच्या मूडमध्ये नाहीत.
केला पाहिजे.
जरांगे पाटलांनी इशारा दिलेला आहे की उद्यापासून आम्ही आंदोलन करणार. त्यामुळे आता कोणाचं खरं मानायचं, मुख्यमंत्र्यांच्या मागं मराठा समाज आहे का जरांगे पाटलांच्या मागं आहे, हे उद्या कळेल.
आताच मराठा आरक्षणाचं विधेयक मंजूर झालेलं आहे. तुम्हाला असं वाटतं का की सुप्रीम कोर्टामध्ये टिकेल?
आम्हाला शंका आहे, कारण 2014 आणि 18च्या बिलासारखंच बिल आहे, त्यामुळे नवीन काही नाही आहे. फक्त 16%, 12% आता 10%वर आणलेलं आहे. तर ही कसं टिकेल याची आम्हाला माहिती पाहिजे होती, ती काही सरकारनं दिलेली नाही.
सरकारचं असं म्हणणं आहे की जे टिकणारं आरक्षण आहे ते आम्ही टिकणारं आरक्षण दिलेलं आहे, टक्केवारी कमी केलेलं आहे.
असं तुम्ही बोलून काय होणार आहे? टक्केवारी कमी पडण्याचं टिकणारं ठरत नाही. ज्या मुद्द्यावर सुप्रीम कोर्टाने 2018चं आणि हायकोर्टाने 2014चं बिल रिजेक्ट केलं होतं, ते आता का रिजेक्ट करणार नाही याचे कोणी उत्तर आम्हाला दिलेलं नाही.
आगामी लोकसभा निवडणुका तोंडावर आलेल्यामुळे हा निर्णय सरकारने घाई गडबडीत घेतला असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, आता असं आहे की सरकारचा उद्देश असा आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये फायदा करून घ्यायचा, मग पुढे जे काय व्हायचं ते होईल.
जरांगे पाटलांनी इशारा दिलेला आहे की उद्यापासून आंदोलनाची दिशा ठरवली जाईल. कुठेतरी महाराष्ट्रामध्ये एक मोठा वाद निर्माण होऊ शकतो, तुम्हाला असं वाटतं का? सरकारने यावेळीच आवर घातली पाहिजे.
आम्ही सरकारला पत्र दिलं होतं की तुम्ही जरांगे पाटलांची जी गुप्त चर्चा केली आणि त्यांच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या, गुलाल उधळला, ढोल ताशे वाजवले, तर आता ते का विरोध करतायत? मग कुठंतरी जरांगे पाटलांची आणि मराठा समाजाची सरकारनं फसवणूक केली का? त्याचं उत्तर मिळालेलं नाही.
तुम्हाला विरोधकांचा सल्ला मसलत घेतली जात नाहीये, त्यांना बोलू दिलं गेलं नाही. आता जितेंद्र आव्हाड तेच म्हणत होते, तुम्हाला काय अनुभव आहे?
स्पष्ट आहे की आज दिवसभरामध्ये चर्चा झाली असती, उद्या विधान परिषद घेतला असतं, काय बिघडलं असतं. पण विरोधकांचा आवाज घोटून टाकायचा, बंद करायचा आणि रेटून कायदे करायचे, हे चाललेलं आहे.
शेवटचा प्रश्न आहे, जल्लोष करण्याच्या तयारीत मराठा बांधव आहेत, मात्र संभ्रम अवस्था आहे, तुम्हाला काय वाटतं, जल्लोष केला पाहिजे?
मराठा बांधव जल्लोषाच्या मूडमध्ये नाहीत. जरांगे पाटलांनी इशारा दिलेला आहे की उद्यापासून आम्ही आंदोलन करणार. त्यामुळे आता कोणाचं खरं मानायचं, मुख्यमंत्र्यांच्या मागं मराठा समाज आहे का जरांगे पाटलांच्या मागं आहे, हे उद्या कळेल.